आत्ता वाजले साडेआठ आणि आता आम्ही रामकुटीवरून अमरकंटक जात आहोत. आम्हाला कालच जायचं होतं अमरकंटक, पण आम्हाला उशीर झाला, त्या कारणाने आम्ही जाऊ शकलो नाही. आता रामकुटीहून आम्ही निघत आहोत. इथं हँडपंप आहे, इथूनच एक वाट जाते. मध्ये आपल्याला एक छोटासा झरणा लागतो. ही नर्मदा मैया नाही, छोटासा झरणा आहे, कारण इथून पुढं ते आपल्याला रस्ता कळावा म्हणून वस्त्र लावलेले आहेत. हम्म. इथं तुम्हाला नाश्ता वगैरे मिळू शकतो.
इथं पण नाश्त्याचा स्टॉल आहे आणि हा सरळ परिक्रमा मार्ग. काही बसने आलेले परिक्रमावासी सुद्धा अमरकंटकून इथं पुढे येतात. याला भरपूर वरती चढावं लागतं. महामुनी कपिल भगवान ह्यांचं इथं मंदिर आहे आणि त्यांच्या नावाने इथं हा खूप मोठा आश्रम सुद्धा आहे.
नहीं नहीं, अब मेन रोड मिल जाएगा पार्किंग के बाद। आधा किलोमीटर के बाद मेन रोड मिल जाएगा आपको यहाँ
यहाँ से ऐसा
जैसे किनारे से।
इथं मंदिराचं अजून बांधकाम चालू आहे. पहा मूर्ती कालिंका माता माचंडी.
ही नर्मदा मैयाची मूर्ती, राम लक्ष्मण आणि सीता मैया. नर्मदा मैया पहा किती शांत स्वरूपाने वाहते. कपिलधारा म्हणून इथं कमान आहे. ते सर्व पर्यटक लोक येतात इथं फिरायला, नर्मदा मैयाचं दूधधारा स्वरूप पाहायला. इथपर्यंत गव्हर्नमेंटने रोड बनवलेला आहे. भरपूर पर्यटक इथं आलेले आहेत पहा. अमरकंटकच्या जवळजवळ आम्ही आलो. इथं परमहंस आश्रम, इथं आपलं सदावत भोजन आहे अकरा वाजतापासून ते एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सहा ते आठ इथं आपण राहू शकतो आश्रमामध्ये. अमरकंटक आम्हाला जवळजवळ आलं. हा बघा नर्मदा मैयाचा बनवलेला सुंदर घाट. दोन किलोमीटर आहे आता फक्त. तर हिंगलाज भवानी मंदिर आहे. अमरकंटकमध्ये आम्ही आता प्रवेश करत आहोत. हे आहे प्रवेशद्वार. आम्ही जाणार आहोत तिथं कल्याण आश्रम किंवा मृत्युंजय आश्रम. इथून आहे ते दीड किलोमीटर. आपण जर अमरकंटकला आलो तर इथं बोर्ड लावलेला आहे. कपिलधारा पाच किलोमीटर आहे, दूधधारा बी पाच किलोमीटर आहे जिथून आम्ही आलो. आणि पुढं आहे रामघाट, सर्किट हाऊस आणि नर्मदा कुंड अडीच किलोमीटर.
आता आम्ही पोचलोय अमरकंटकमध्ये प्रवेश करत आहे. चौकापर्यंत पोचलो आम्ही. इथून जवळच कल्याण आश्रम आहे, तिथे जाऊन बघू आता काय तर. तर हा आहे कल्याण आश्रम. इथं बोर्ड लागलेला आहे, श्री कल्याण सेवा आश्रम. हे प्रवेशद्वार आहे. कल्याण आश्रम खूप सुंदर आहे पहा.
निर्मल निर्मल पीछे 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 चले जाइए.
तर दर्शन वगैरे आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्ही इथून जाऊ. आता माईकी बघूया.
इथं मंदिराच्या जवळ सुद्धा आपल्याला ते पिवळी लाईन दिसते, ती क्रॉस करायची नाही आहे. तिथं दिलेलं आहे, तिथं पण तसंच लिहिलेलं आहे, दक्षिण तट उत्तर तट. आणि हा रस्ता सरळ जातो पुढं. माकडांपासून इथं थोडंसं सावध राहा. हे पहा, एका मयेची पिशवी घेतली आहे माकडाने, रस्त्यात काढला त्यांनी. या कमानीतून आपण सरळ पुढं जायचं. आपल्याला जायचं आहे मायकी बघिया. इथून गावातून रस्ता आहे मधून जायला. असं सरळ पुढं गेल्यानंतर तिथं राईट मारायचं आहे पुढं गेल्यावर.